भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व उपस्थित मान्यवरांना ग्राम
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग ऊंचा रहे हमारा सदा शक्ति सरसाने वाला. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वंदे वंदे भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, कशा आहे सगळे? मजेत ना? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनलवरती मी मोनिका तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे 15 ऑगस्ट आणि मी उठलेले आहे, त्यामुळे मुलांना लवकर पाठवायचं आहे शाळेत. आणि वाजले 5:30, मुलांना रेडी करून पाठवायचे आहे 7:30 वाजता. तर मुलं अजून झोपले आणि मी उठून पाणी लावले इकडं आंघोळीला. आणि मी पित आहे लिंबू टाकून गरम पाणी. आणि चला तुम्हाला बाहेर दाखवते किती मस्त वाटते. चिमण्यांचा नुसता चिव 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 कालवा चाललाय. आमच्या घरातले अजून झोपलेत. आणि बाहेर बघा किती भारी वाटते. आणि ती जी इकडं लाईट दिसते ती न्यू बिल्डिंगचं ओपनिंग आहे, म्हणजे नवीन बिल्डिंग काहीतरी वाजतोय, त्यामुळे ती लाईट लावली एवढी मोठी. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आमच्याकडे स्वातंत्र्य दिन कसा साजरा होता मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लॉगवर बने रहिए. आमच्या आरुडाने उठलेले आहेत. आरू बघा कशी करते आणि डॉली दाखवते. हे बघा डॉली, काय होतंय? स्वेटर थंडी वाजते काय? कशी काय? धर. डॉली वाजायला लागली थंडी. तर बघा उजडलेलं पण आहे, थोडं थोडं उजळायला लागले. तर चला फ्रेश होऊया. निकिता येणार आहे, निकिता चला.
कुठं?
तर फ्रेंड्स बघा चाललंय आम्ही, आम्हाला उशीर झाला खूप.
इथनंच जायचं चला. तर बघा डॉली आज मस्त मस्त शुभेच्छा द्या सगळ्यांना. शुभेच्छा स्वातंत्र्य दिन.
स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
दे तू दे.
स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा म्हणावं. माझ्याकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बास की आता.
जय हिंद.
जय हिंद.
भारत माता की वंदे.
जय. मातरम. आता बास कर.
आपल्या पोरी गेल्या का नाही माहिती. मी व्हिडिओ नुसता काढती. तर मित्रांनो, प्रमुख पाहुणे येणार होते आणि शिक्षक मुलांना व्यवस्थित उभा करत होते. प्रमुख पाहुण्यांना यायला वेळ लागणार होता आणि इथं लावली होती देशभक्तीपर गीतं, जे मी म्यूट केला आहे म्युझिक, कारण इथं कॉपीराईट क्लेम बसतो व्हिडिओला म्हणून.
स्वागत. ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होतो आहे. बाहेरच्या बाजूला उभ्या असणाऱ्या सर्व ग्रामस्थ मंडळींना, पालकांना विनंती आहे, आपण सर्वांनी कृपया आतमध्ये यायचं आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व उपस्थित मान्यवरांना ग्राम
मोठा.
सलामी.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण.
मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हो.
ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा.
वंदे, वंदे! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. परेड विश्राम.
आपण तिथं बसलो होतो. डॉलीला बघा बिस्किट भेटली. आणि मी तुला इथं बसली. डॉली आली, डॉली. खायला चालू केलं आणि डॉली खायला चालू केलं खायला. हा, आली आता डॉली आमची. ही अरे.
अरे, काय म्हणली ग मला?
आरू आरू.
नाही, नाही.
नाही, थांब. ही डॉली बघा.
नाही, तो डिलीट करा.
इडी आणि ती डॉली इडी. तर बघा, आम्ही आलो घरी फ्रेंड्स. डॉलीचा झाला independence day. तर डॉलीने येतानाच खाऊन टाकलं बिस्किट बिस्किट सगळं <laughs> भेटलेलं तयार होऊन. तर चला, आता आम्हाला भरपूर काम आहे, कारण आम्ही सकाळपासून नुसतं फिरत बसतोय, 10 वाजले. तर आम्हाला तुम्हाला आमचा हा independence day, स्वातंत्र्य दिन स्पेशल ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत माता की वंदे जय जवान.
जय. मातरम. जय किसान.
बाय. vlog कसा झाला सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.